जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एका संपत चाललेल्या पक्षाच्या अध्यक्षाबद्दल एका संपलेल्या संघटनेच्या तथाकथित युगपुरुषाने गौरवोद्गार काढले आणि ते गौरवोद्गार काढत असताना त्याने शरद पवारांची tulana छत्रपती शिवाजी महाराजांसोबत केली. ते वाक्य अशा पद्धतीचं होतं की शरद पवार हे आजचे शिवाजी आहेत आणि आपण मावळे होऊन त्यांना साथ दिली पाहिजे. हे बोलणारे पुरुषोत्तम खेडेकर यांच्या चारित्र्याबद्दल, चारित्र्य म्हणजे त्यांच्या संपूर्ण त्यांचं जे जीवन आहे, त्यांचं जे संपूर्ण व्यक्तिमत्व आहे त्याच्याबद्दल काही वेगळं सांगायची आपल्याला आवश्यकता नाही. काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी यांना भाजपासोबत युती करायची होती. आपल्याला जर का सत्तेत यायचं असेल तर आपल्याला भाजपासोबत युती करावी लागेल, हे यांचे विचार होते. आज त्यांना अचानक शरद पवारांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज दिसायला लागलेले आहेत. सर्वांना माहिती आहे की हे जे मराठा सेवा संघासारखं हे संघटन असेल किंवा संभाजी ब्रिगेडसारखं संघटन असेल, हे कोणाच्या इशाऱ्यावर चालतं आणि कुठल्या करामतींनी, बारामतीच्या करामतींनी ह्या संघटना पुढे आलेल्या आहेत. एवढं असूनही केवळ सत्तेसाठी हापापलेल्या या व्यक्तीने भाजपासोबत युती करायचा प्रस्ताव मांडला होता, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. ह्या महाशयांच्या स्वतःच्या सुविद्य पत्नी 3 वेळा भाजपमधून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. पण ह्या माणसाचं संपूर्ण करिअर हे ब्राह्मणांना, भाजपाला, संघाला शिव्या देण्यामध्ये बनलेलं आहे. या व्यक्तीने हे संपूर्ण त्याचं जे जीवन बनवलेलं आहे, स्वतःला जे युगपुरुष नावाची ही जी पदवी ह्या व्यक्तीने लावून घेतलेली आहे, ब्राह्मणांच्या बायकांवर अश्लील अश्लाघ्य टिप्पण्या करून, पुस्तक लिहून आणि त्याची एक हातभराचं माफीपत्र देऊन सुद्धा. पुरुषोत्तम खेडेकरांचं माफीपत्र तुम्ही गुगलवर टाका, तुम्हाला सर्वत्र ते उपलब्ध आहे. हे माफीवीर खेडेकर साहेब शरद पवारांची tulana छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करतात. या खेडेकर साहेबांबद्दल काय बोलावं तेवढं कमी आहे, कारण की ह्या व्यक्तीने आजपर्यंत समाजामध्ये ब्राह्मण द्वेष पेरण्यात काहीही कसर सोडलेली नाही. इतिहासाचा विचका करून मोडून तोडून इतिहास सांगणारे, मालिका बघून इतिहास सांगणारे हे जे खेडेकर साहेब आहेत, मालिका बघून इतिहास सांगणारे, याचे सुद्धा पुरावे तुम्हाला गुगलवर, यूट्यूबवर मिळून जातील. स्वतः खेडेकर साहेब एका संदर्भाचं स्पष्टीकरण करत असताना की छत्रपती शिवाजी महाराजांची हत्या ब्राह्मणांनी केली, या विषयावर स्पष्टीकरण देत असताना एका फोन कॉलमध्ये काय सांगत आहेत की हे मी कुठून बघितलं, तर हे मी मालिकांमधून बघितलं. मालिका बघून इतिहास लिहिणारा हा जो तथाकथित युगपुरुष आहे, पॉर्नोग्राफिक कंटेंट ज्याला आपण म्हणू शकतो, अश्लील जे पूर्वी बसस्टँडच्या बाजूला जी पुस्तकं मिळायची तशा टाईपचं एक पुस्तक या व्यक्तीने लिहिलं ब्राह्मणांच्या स्त्रियांबद्दल, ज्याच्यासाठी त्याने माफीसुद्धा मागितली कोर्टामध्ये. ह्या व्यक्तीने शरद पवारांची tulana छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करणे आणि तेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून. आता एकेरी उल्लेख करावा का नाही हा नंतरचा विषय आहे, पण हा जर का एकेरी उल्लेख एखाद्या ब्राह्मणाने किंवा भाजप समर्थकाने केला असता तर आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली असती. बऱ्याचदा असं होतं की जेव्हा एखादी बैलगाडी जात असते त्याच्या खाली कुत्रे चालत असतात.
किंवा एखादं कुत्रं चालत असतं किंवा एखाद्या डहाळीवर, शाखेवर जेव्हा एखादा कावळा बसतो आणि अनायासे ती शाख किंवा ती डहाळी ती मोडते, त्या कावळ्याला असं वाटतं की ती डहाळी माझ्यामुळे मोडलेली आहे आणि ह्या कुत्र्याला असं वाटतं की बैलगाडी माझ्यामुळे चालत आहे. आज अशीच परिस्थिती झालेली आहे तथाकथित स्वयंघोषित शिवभक्तांची, खास करून मराठावादी जे स्वतःला म्हणवतात त्या शिवभक्तांची. कोश्यारीच्या वेळेस जो हो हल्ला केला किंवा इतर वेळी जो छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जेव्हा नरेंद्र मोदींची tulana झाली तेव्हा जो हो हल्ला ह्या लोकांनी केला, त्यांना असं वाटलं की त्यांच्यामुळेच हे प्रकरण मागे घेण्यात आली किंवा कोश्यारीने ज्या पद्धतीचं स्टेटमेंट दिलं किंवा त्यांचा विजय झाला तो त्यांच्यामुळे. त्या लोकांना माझं आव्हान आहे, जर तुम्ही खऱ्या बापाचे असाल तर ह्या प्रकरणामध्ये खेडेकरांच्या तोंडून माफी तुम्ही मागून दाखवा. तुमच्या शिवभक्तीचा केवळ उपयोग होतोय, ब्राह्मणाच्या नावाने द्वेष पेरून तुमच्या शक्तीचा केवळ दुरुपयोग होतोय. जर तुमच्यामध्ये खरोखर शक्ती असती तर तुम्ही तेवढाच उपद्रव आता सुद्धा निर्माण करू शकले असते जेव्हा कोश्यारीच्या वेळेस तुम्ही निर्माण केला होता. किंवा नरेंद्र दामोदर मोदी यांची tulana छत्रपती शिवाजी महाराजांसोबत झाली होती तेव्हा तुम्ही जेव्हा उपद्रव निर्माण केला होता तेवढाच उपद्रव तुम्ही आज सुद्धा निर्माण करू शकले असते. पण ते शक्य आहे का? दुर्दैवाने म्हणा किंवा तुमच्या नाकर्तेपणामुळे, नालायकपणामुळे म्हणा, आज कोणीही येतं छत्रपती शिवाजी महाराजांवर काहीही बोलतं, तुम्ही सिलेक्टिव्ह अप्रोच ठेवता. तो ब्राह्मण आहे काय तर झोडपायचं, अदरवाईज गप्प बसायचं किंवा एकट दुक्कट विरोध करायचा, पण तो विरोध तितका तीव्र होऊ शकत नाही. आपल्याला लाज वाटली पाहिजे की आपण स्वतःला शिवभक्त म्हणवताना हा जेव्हा दुजाभाव आपण करतो, इतर वेळी गप्प राहून, काही लोकांची तर मान्यता आहे की हो आमचे शरद पवार साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजच आहेत, ही त्यांची मान्यता ते ठासून सांगतात. शिवाजी महाराज म्हणजे हे शरद पवार हे जाणता राजाच आहेत असं जितेंद्र आव्हाडच्या तोंडी एक वाक्य होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले आपलं मुंडकं कुठल्या मातीत घालून बसलेले असतात त्यावेळी, जेव्हा जितेंद्र आव्हाडांचं ते वाक्य मध्यंतरी एक स्टेटमेंट गाजलं होतं की खिल्लारीला भूकंप आला आणि इकडे गणपती विसर्जनानंतर साहेब झोपलेले असताना त्यांचा पलंग हालायला लागला, जसं काय ह्या पलंगावरच झोपलेला होता. तिकडे भूकंप झाला, ह्यांचा पलंग हालायला लागला, ह्यांना स्वप्न पडलं, मग ह्यांनी फोन केला आणि तिथल्या अधिकाऱ्यांना त्यांनी सगळ्यांना कामधंद्याला लावलं सगळ्यांना. मला सांगा किती टोकाची अंधश्रद्धा आहे, किती भयंकर. एक नास्तिक व्यक्ती त्याचा पलंग हलायला लागतो खिल्लारीला भूकंप झाल्यानंतर. या विषयावर हाच जर का स्टेटमेंट मोदींबद्दल जर का एखाद्या मोदी भक्तांनी दिलं असतं, एखाद्या भाजपाच्या व्यक्तीने दिलं असतं तर काय झालं असतं? सगळी पुरोगामी जमाते पुरोगामी तुटून पडली असती. पण जेव्हा हाच व्यक्ती छाती ठोकपणे सांगतो की हो ते आमच्यासाठी जाणते राजेच आहेत, जेव्हा अशा पद्धतीची tulana केली जाते तेव्हा तुम्ही कुठे लपलेले असता, कुठल्या बिळात लपलेले असता, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
मध्यंतरी जरांगेंची tulana सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होत आहे, सर्रास होत आहे. एक मुलगी आली, हो हो आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजच आहेत. त्याखाली अत्यंत विनम्रतापूर्वक लोक म्हणतात, नाही ताई असं म्हणू नका, शिवरायांची tulana कोणासोबतही होऊ शकत नाही, आम्ही जरांगेंना मानतो. आता विचार करा, ती जर का चितळे असती तर बोलणारी बाई किती घाण भाषेत, किती घाण भाषेत आणि किती खालच्या भाषेत तुम्ही त्या व्यक्तीचा समाचार घेतला असता, जर का जोशी, कुलकर्णी, देशपांडे, चितळे ह्या नावाची मुलगी जर तिथे असती तर. आपल्याला खरोखर लाज वाटत नाही का आपल्या ह्या दुटप्पी भूमिकेबद्दल, या आपल्या हिपोक्रसीबद्दल? खरोखर आपल्याला शरम नावाची गोष्ट आपल्यातली मेलेली आहे का? ह्या तथाकथित शिवभक्तांनी थोडासा विचार करणं गरजेचं आहे. कर्नाटकचा एक व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांचं महात्म्य सांगत असताना शिवाजी शिवाजी वारंवार म्हणत होता, किंवा नॉर्थ ईस्टमधले लोक, सॉरी नॉर्थमधले लोक, नॉर्थ ईस्टमधले लोक किंवा उत्तरेकडची सगळीच लोक, बऱ्याचदा ही लोकंसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा, कारण की बऱ्याचदा लचित बारफुकनसोबत सुद्धा tulana त्यांची छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणास्थानी लचित बारफुकनच्या सांगितलं जातं. हे लोक सांगत असताना शिवाजी शिवाजी म्हणतात, तेव्हा आमचे मावळे तिथे जातात आणि त्याची आयमाय करतात. तो काय सांगतोय, तो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय बोलतोय, तो किती आदरानं बोलतोय, किंवा तो त्याला काय मांडणी त्याला कशा पद्धतीची करायची आहे हे बाजूला राहू देऊन त्याच्या कमेंट बॉक्समध्ये घुसून त्याला शिवीगाळ करून त्याला सांगतात, ए नीट बोल, छत्रपती शिवाजी महाराज म्हण. अच्छा, आता ती सगळी जी जमात आहे ती आता कुठे आहे, जेव्हा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख झाला. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण जर का सारासार विचार केला तर आपल्याला एक लक्षात येते की आपले हे जे तथाकथित शिवभक्त आहेत, हे जे तथाकथित मावळे आहेत, हे कठपुतली आहेत, हे पपेट आहेत, हे कडसूत्री बाहुली बनलेली आहेत कोणाच्या तरी हातातली. ह्या सगळ्या करामती कुठल्या आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची tulana, मला तुलनेत काही एक समस्या नाही. कारण काय आहे, कारण की शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप कशासाठी आठवावा, त्याच्यात पुढे समर्थ काय म्हणतात की याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष, त्यांच्यापेक्षाही मोठा पराक्रम आपण करून दाखवावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे मापदंड त्यांच्या जीवनामध्ये सेट केलेले आहेत त्यांना सुद्धा क्रॉस करण्याचा, त्यांना सुद्धा त्यांच्यासुद्धा पलीकडे जाण्याचा प्रयत्न आपण करावा. श्रीकृष्णासारखं होण्याचा प्रयत्न करावा, प्रभू रामचंद्रासारखं होण्याचा प्रयत्न करावा, त्यालाच खरी भक्ती म्हटलेली आहे. शिवभक्ती काय आहे तर शिवाजी होणे ही खरी शिवभक्ती आहे. महाराजांची tulana कुणाची करू नका वगैरे वगैरे ह्या गोष्टींवर माझा विश्वास नाही. महाराजांची tulana करताना त्या व्यक्तीची तेवढी म्हणजे उंची आहे का, त्या व्यक्तीचं कार्य तेवढं आहे का? शरद पवारांची tulana महाराजांसोबत कशी होऊ शकते हा प्रश्न आपण आवर्जून विचारला पाहिजे. म्लेंछ क्षय दीक्षित हा जर का तुम्ही शब्द इतिहासामध्ये शोधला तर अस्सल कागदपत्रांमध्ये म्लेंछ क्षय दीक्षित हा शब्द तुम्हाला मिळेल. अस्सल कागदपत्रांमध्ये गो ब्राह्मण प्रतिपालक हा शब्द मिळेल अस्सल कागदपत्रांमध्ये. जर खोटं असेल तर माझ्यावर केस टाका, मी कोर्टात तुम्हाला सिद्ध करून दाखवतो गो ब्राह्मण प्रतिपालक शंभूराजांनी कुठे कुठे लिहिलेला आहे, मालोजी राजांचा सुद्धा कुठे कुठे उल्लेख झालेला, गो ब्राह्मण यांचा पूर्ण परिवाराचा, भोसले कुळाचा उल्लेख गो ब्राह्मण प्रतिपालक म्हणून मी तुम्हाला दाखवून देतो. माझ्यावर केस टाका, मी कोर्टात दाखवतो तुम्हाला कागदपत्र. ह्या गो ब्राह्मण प्रतिपालक कुळामध्ये, म्लेंछ क्षयदीक्षित कुळामध्ये जन्मलेल्या एका व्यक्तीबद्दल त्याची tulana आपण म्लेंछांची चाटणाऱ्या किंवा भाकड गायींचं नियोजन होऊ शकत नाही म्हणून त्यांना कत्तलीसाठी पाठवा असं म्हणणाऱ्या कुठल्याही व्यक्तीसोबत होऊ शकते का? कल्याण भिवंडीच्या मशिदी पाडून, लक्षात घ्या, परत बोलतोय, कल्याण भिवंडीच्या मशिदी पाडून तिथे मंदिरांची पुनर्बांधणी करणाऱ्या, ज्याचा संदर्भ शिवभारतमध्ये तुम्हाला मिळेल, ज्याचा समकालीन कागदपत्रांमध्ये तुम्हाला संदर्भ मिळेल, अशा छत्रपती शिवाजी महाराजांशी यांची tulana होऊ शकते का? हा विचार आपण करणं फार गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल तसे छत्रपती शिवाजी महाराज हे आम्ही का मान्य करावे? आम्ही ते छत्रपती शिवाजी महाराज मान्य करू जे कागदांमध्ये आम्हाला दिसतात, जे इतिहासामध्ये आम्हाला दिसतात, जे परंपरागत आम्हाला सांगितले गेलेले आहेत, ज्या पद्धतीने आम्ही शिवछत्रपतींची पूजा करतो, ज्या आध्यात्मिक पद्धतीने छत्रपती शिवरायांची मांडणी आहे, श्रीमंत योगी सकल सुखांचा केला त्याग म्हणणारे असं चरित्र असणारे हे जे श्रीमंत योगी आहेत, हे जे श्रीमान योगी आहेत, हे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला मान्य आहेत. कुठल्याही उपटसुंबाला उठसूट कोणाचीही tulana छत्रपती शिवाजी महाराजांसोबत केलेली आम्हाला चालणार नाही. आजही माझा तो व्हिडिओ उपलब्ध आहे ज्याच्यामध्ये मी चर्चासत्रात गेलेलो आहे आणि मोदींसोबतही tulana मी अमान्य केलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, कारण की ते फार उत्तुंग व्यक्तिमत्व आहे आणि फार वेगळं व्यक्तिमत्व आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. tulana सध्याच्या परिस्थितीत मला कोणाशी होताना दिसत नाही, पण भविष्यात असा एखादा व्यक्ती जन्माला यावा ज्याची tulana आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करू, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनंतर काही लोक जन्माला आली ज्यांची tulana महाराजांसोबत होऊ शकते, ह्या मताचा मात्र मी आहे. पण आज रोजी इथे आजूबाजूला कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काकणभर सुद्धा कामगिरी असलेली व्यक्ती आपल्याला आज दिसून येत नाही. म्हणून शिवरायांची tulana पण एखाद्याने भावनिक स्वरूपाने जर केलेली असेल तर हरकत नाही, पण ही करत असताना ज्या पद्धतीने ब्राह्मणाला विरोध होतो त्या पद्धतीने एका मराठ्याला का विरोध होत नाही? याचाच अर्थ असा आहे की आम्ही राजकारणाने भरळून निघालेलो आहोत, आमच्या डोक्यामध्ये घाण भरलेली आहे, कचरा भरलेला आहे, एवढाच त्याचा अर्थ होतो. आम्ही जर का अनबायस्ड असतो, आम्ही जर का एक मुलगी जाते, पवार साहेबांची समर्थक मुलगी जाते, बापाच्या वयाच्या वडिलाच्या वयाच्या व्यक्तीला कानाखाली मारत मारत जाब विचारते की तू आमच्या पवार साहेबांचा अपमान कसा केला, आपल्याला लाज वाटत नाही. आणि पवार साहेबांचा अपमान हे तिचं मुख्य दुखणं असते आणि ती त्याच्या छत्रपतींचा अपमानाचा विषय करते, तू छत्रपतींचा सुद्धा अपमान केला. अरे आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तीवर हात उचलणारे तुमचे पक्ष, तुमचे संघटना, तुमचे ते संस्कार आणि तुमच्या त्या पक्षाच्या नेत्याची tulana तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करता. आपल्याला खरोखर आत्मपरीक्षणाची गरज आहे, आपल्या समाजाला आत्मपरीक्षणाची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची tulana या सध्याच्या परिस्थितीत कोणाशीही होऊ शकत नाही. माझा तुलनेलाही माझी हरकत नाही, ठीक आहे, एखाद्याने भावनेच्या भरात tulana केली तरी हरकत नाही, पण ती tulana करत असताना ज्या पद्धतीने तो शब्द वापरतो, ज्या पद्धतीने त्याचा माज आहे, इतरांनी tulana केली तर आम्ही हातपाय तोडू, इतरांनी जर का tulana केली तर आम्ही घरात घुसून मारू, तो जर का ब्राह्मण असला तर आम्ही मारून टाकू, ही एक मानसिकता ही जेही सेट झालेलं आहे समाजामध्ये, याच्या विरोधात कोण भाष्य करणार, याच्या विरोधात कोण पुढे येणार, याच्या विरोधात कोण पुढाकार घेणार, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. स्वतःला शिवभक्त म्हणवता तर थोड्याशा लाजा बाळगा. जर तुम्हाला तुलनेला विरोध आहे तर इथे सुद्धा तुमचा तितक्याच ताकदीने विरोध व्हायला हवा होता, जो की दिसला नाही. याचाच अर्थ काय आहे की तुम्ही हंगामी शिवभक्त आहात, तुम्ही संधी साधू आहात, तुम्ही ब्राह्मणांचा केवळ पंचिंग बॅग म्हणून तुम्ही खरे पुरुषार्थी नाही आहात, तुम्ही खरे पुरुष नाही, तुमचा पुरुषार्थ मेलेला आहे, तुम्ही मेलेल्या आईचं दूध पिलेले आहात. खरोखर तुमच्यामध्ये पुरुषार्थ जागृत असता तर आज रोजी जी लोक या तुलनेचा विरोध करत आहेत त्याच्यासोबत तुम्ही सुद्धा विरोध करा. एकदम सॉफ्ट विरोध, कुठेतरी माइल्ड विरोध, कोश्यारीचं धोतर फाडायची भाषा, चर्चासत्र, TV channels, debate, सगळीकडे त्याच त्या गोष्टी. कोश्यारीला अक्कल नाही, कोश्यारीला समजत नाही, वडीलधाऱ्या व्यक्तीबद्दल कसं बोलावं, एवढासा एक मुलगा, संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षाचा छोटासा मुलगा कोश्यारीला अरेतुरेची भाषा बोलतोय. आता त्या संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षाचा मुलगा कुठे गेलाय? खेडेकर साहेबांना बोलायला याची जीभ वळत नाही का? खरोखर आपल्याला लाज वाटली पाहिजे या गोष्टीची की आम्ही आमच्या तरुणांमध्ये, आमच्या भावी पिढीमध्ये काय पेरतोय, कुठला द्वेष पेरतोय, कुठल्या गृहयुद्धामध्ये आम्ही आमच्या समाजाला ढकलतोय, कुठल्या द्वेषाची लागण आम्हाला झालेली आहे, या गोष्टीचा सारासार विचार होणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.